हे हाय फ्रेंड्स, आज आमच्याकडे ना गावाकडे आज गावरान पद्धतीनं आज लोणचं बनवलं. तर हे आंबे असे रात्रभर भिजत घालून ठेवलेले आणि दुसऱ्या दिवशी मग हे असे फोडले. जवळजवळ ते शंभर शंभर एवढे आंबे होते. तर मी आणि माझ्या सासूबाई आम्ही दोघींनी मिळून ते फोडले, पूर्ण केले आणि मग परत ते सुकायला पण ठेवायचे असतात. अशा बारीक बारीक सगळ्या फोडी करून घेतल्या आम्ही. आम्ही घरीच करतो, क मशीन बिशीन असं काही वापरत नाही. आणि मग मी फोडून दिले आणि माझ्या सासूबाईंनी मग ते साफ केले. तर भरपूर आंबे होते, त्याच्यामुळे खूप वेळ लागला, दोन तास तरी गेले मिनिमम. मग आम्ही दोघींनी पूर्ण केलं तेवढं काम. मी थोडं कमीच केलं काम, फक्त फोडायचं काम केलं मी. हे आंब्याचं लोणचं वर्षभर म्हटलं तरी टिकतं, खराब होत नाही अजिबातसुद्धा. आणि हे त्याला लागणारे मसाले आहेत सगळे, खडे मसाले, लसूण बिसून गावठीच आहे सगळं, गावठी पद्धतीनं बनवले लोणचं सगळं. मस्त राहतं अगदी वर्षभर म्हटलं तरी त्याला काहीच होत नाही, अजिबात खराब नाही होत. कसंही वापरा, बंद करा <laughs> बरणीत कसंही वापरा, अजिबात खराब नाही होत. हे मसाले सगळे ना असे काढून घेतले आम्ही. मिरची मिरची पावडर वापरली नाही, डायरेक्ट मिरची आम्ही आणलेली आणि मग ती मस्त अशी भाजून घेतली तव्यावर. सगळे मसाले शक्यतो भाजूनच घ्यायचे, थोडे थोडे, जास्त नाही पण थोडे थोडे असे भाजून घ्यायचे. आणि मग नंतर ते बारीक करून घेतलं. सगळे जे खडे मसाले होते ते सगळे बारीक करून घेतले. हे असे सगळे बारीक मस्त करून घेतले. आणि मग मिरची तशीच बारीक गॅसवर भाजून घेतली. हे असे हे मसाले सगळे बारीक केलेले. आम्ही लोणचं पावडर वगैरे नाही वापरली, लोणचं मसाला सॉरी लोणचे मसाला वापरण्यापेक्षा हे घरगुती पावडर मस्त लागते आणि टेस्ट पण मस्त येते लोणच्याला. त्याच्यामुळे आम्ही शक्यतो दरवर्षी असंच बनवतो लोणचं. हे पावडर वगैरे असे बाहेरची आर्टिफिशियल असं काही वापरतच नाही. डायरेक्ट घरचे खडे मसाले तयार करायचे आणि असा मसाला घरगुती मसाला तयार करायचा. त्याची टेस्ट पण मस्त येते आणि लोणचं पण खराब नाही होत, मस्त राहतं वर्षभर अगदी. आणि आमच्याकडे घरी लोणचं फार सगळ्यांना आवडतं, त्याच्यामुळे लोणचाची क्वांटिटी आमच्याकडे जास्तच असते शक्यतो दरवर्षी. त्याच्यात हिंग पण टाकला, तो जवळजवळ पन्नास ग्रॅम एवढा हिंग आहे, अख्खी बॉटलच पूर्ण टाकली.
लोणचं म्हणजे शक्यतो सगळ्यांनाच आवडतं खरं, आमच्या घरी तर सगळ्यांनाच आवडतं. ही अशी अगदी सोपी पद्धत आहे, सगळ्यांना जमेल अशी पद्धत आहे. मस्त अशी डाळ पण भाजून घेतली. राईची राईची डाळ आहे ती, ती पण अशी मस्त भाजून घेतली. जास्त भा भाजायची नाही, थोडी कमीच हलक्या हलकी हलकीच अशी भाजायची. मग नंतर दोन ह्याच्यामध्ये आम्ही ते लो लोणच्याच्या फोडी केल्या, कारण एका वाटीत बसत नव्हतं. मग हा मसाला सगळा त्याच्यात पहिलं मीठ टाकलं. मीठ एक किलो एवढं तर गेलं, ऐंशी नव्वद आंबे होते, नव्वद आंब्याच्या फोडींना एक किलो एवढं तरी मीठ गेलं. आणि हे असं दोन्ही मस दोन्ही ह्याच्यामध्ये हे करून मसाले मिक्स केले सगळे ते मसाले. आज रात्रभर एक दोन दिवस असेच लावून ठेवायचा मसाला, डायरेक्ट भरणीत भरायचंच नाही लोणचं. पण आम्ही भरून ठेवलेलं, असं उघडं तरी पाटीत भरून ठेवलं तरी चालतं, असं काही नाही भरणीतच भरायला पाहिजे वगैरे असं. दोन दिवसांनी मग त्याला तेल टाकायचं मस्त गरम करून. आता तेल टाकायचंच नाही, त्याला मस्त असं पाणी सुटतं दोन दिवसांनी, म्हणजे हळूहळू मुरतं ना ते, तर मस्त पाणी सुटतं त्याला. आणि जे पाणी सुटलेलं असतं ते टाकायचं नाही, त्याच्यातच ठेवायचं, म्हणजे मस्त लागतं, टेस्ट पण मस्त येते. हे असं सगळं मस्त मिक्स करून घेतलं. पूर्ण सगळ्या लोणच्याच्या फोडींना मस्त असं सगळीकडे पूर्ण मसाला लागून गेला. सगळं पूर्ण असं लावून घेतलं. असं दोन्ही पा दोन्ही जे पार्टिशन केलेलं आम्ही एकत्र भर नाही बसलं फोडी सगळ्या कशा भांड्यात नव्हतं मा मोठं भांडं, म्हणून दोन्ही दो पार्टिशन केलेलं त्या दोन्हीमध्ये पण मग अशा हे करून घेतलं. मस्त अगदी असं चोळून चोळून लावायचा सगळा मसाला फोडींना, म्हणजे व्यवस्थित लागला पाहिजे मसाला सगळ्या फोडींना. फोडी अशा व्हाईट व्हाईट राहिल्या नाही पाहिजेत.
मग सगळं झाल्यानंतर आम्ही हे आंब्याचं लोणचं पूर्ण चिनी मातीच्या भांड्या म बरणीमध्ये भरून ठेवलं सगळं पूर्ण. सगळं पूर्ण चिनी मातीच्या भांड्यात भरून ठेवलं.